संपूर्ण देशामध्ये लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. या अनुषंगानेच माढा लोकसभेमध्ये महायुतीतून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व धैर्यशील मोहिते पाटील या दोन उमेदवारांनी आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी भाजपकडे मोठ्या प्रमाणात जोर लावलेला दिसून आला होता. परंतु यामध्ये भाजप हायकमांडकडून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. निंबाळकर यांना देण्यात आलेल्या उमेदवारीवरून मोहिते पाटील समर्थकांमध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता दिसून आली. त्यामुळे अकलूज येथे मोहिते पाटील यांच्या शिवरत्न बंगल्यावर माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व मोहिते पाटील समर्थकांनी एकवटत धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरदचंद्र पवार या पक्षाची तुतारी हातात घ्यावी व खासदारकी लढवावी अशा प्रकारचा मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी सूर आळवला आहे. याच दरम्यान भाजपाचे नेते गिरीश महाजन यांनी अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावर त्वरित सायंकाळच्या वेळी धाव घेत वातावरण शांत करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु उपस्थित कार्यकर्त्यांनी गिरीश महाजन यांनासुद्धा मोठ्या प्रमाणात विरोध केलेला दिसून आला. यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी पुढील दोन दिवसातच संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघातील सहा तालुक्यातील जनतेचा कौल काय आहे हे जाणून घेण्यासाठी करमाळा तालुक्यातून एकोणीस मार्चपासून श्री कमलादेवीच्या दर्शनाने सुरुवात केलेली आहे. यावेळी त्यांनी करमाळा तालुक्यातील एकूण दहा गावातील नागरिकांशी संपर्क साधून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. परंतु या दरम्यान त्यांनी कोणत्याही पत्रकाराला प्रतिक्रिया देण्यास टाळले. या सर्व पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये दुसऱ्या बाजूनी असेही म्हटले जात आहे की मोहिते पाटील हे महायुतीतून बाहेर पडलेले नाहीत, परंतु त्यांनी संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सर्व ताकदीनिशी गावभेट दौरे सुरू केलेले दिसून येत आहेत. या अनुषंगाने महायुतीतून जरी उमेदवार जाहीर केलेला असला तरी माढा लोकसभेमध्ये मोहिते पाटलांची ताकद किती आहे हे दाखवून दबावाचे राजकारण केले जात आहे, अशा प्रकारे लोकांमध्ये चर्चा सुरू असल्याचे दिसून येत आहे. वरिष्ठ पातळीवरील नेत्यांचा मोहिते पाटील यांच्याशी काही संपर्क झालेला आहे का, किंवा रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासोबत झालेल्या बैठकीतून काही मेसेज दिलेला आहे का, माढा लोकसभेसाठी आपली उमेदवारी फिक्स समजायची का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे सध्या माढा लोकसभेतील मतदारांना हवी आहेत. परंतु या सर्व प्रश्नांवर सध्या तरी मोहिते पाटील यांनी शांत राहणेच पसंत केले आहे. या अनुषंगाने येत्या काही दिवसांमध्ये महायुतीचे उमेदवार निंबाळकरांविरुद्ध मोहिते पाटलांची बंडखोरी दिसून येते का, अथवा महायुतीतील वरिष्ठ नेते मोहिते पाटील यांची समजूत काढण्यात यशस्वी होतात हे पाहणे गरजेचे असेल. याच दरम्यान करमाळा तालुक्यातील दहा गावभेट दौऱ्यानंतर संध्याकाळच्या वेळी धैर्यशील मोहिते पाटील यांनी करमाळा शहरातील मुस्लिम बांधवांची भेट घेतली. यावेळी मुस्लिम बांधवांनी सांगितले की मोहिते पाटील जर माढा लोकसभेसाठी उमेदवार म्हणून उभारणार असतील तर करमाळा शहर व तालुक्यातील संपूर्ण मुस्लिम समाज एकजुटीने त्यांच्या पाठीमागे उभा राहील.
अशा प्रकारचा शब्द यावेळी त्यांनी दिला. यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी उपस्थितांना संबोधित करण्यासाठी दोन शब्द बोलावे अशा प्रकारची विनंती उपस्थितांनी केली. यावेळी त्यांनी फक्त दुआ में याद रखना एवढे सांगून पुढील नियोजित कार्यक्रमासाठी निघून गेले. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये माढा लोकसभेसाठी मोहिते पाटील यांची उमेदवारी फिक्स होणार की महायुतीतील वरिष्ठ नेत्यांवर दबाव टाकण्यासाठी मोहिते पाटील हे यशस्वी होणार, हे पाहणे आता लोकसभेतील जनतेसाठी इंटरेस्टिंग असणार आहे.
दुआ में याद रखना.
येणाऱ्या लोकसभेत धैर्यशील दादा हे एक लाखच्या पुढे लीड घेऊन या माढा लोकसभा मतदान निवडून यावे ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
रुको ऐसा सब जन.